आज अनंत चतुर्दशी. राज्यभरातील 10 दिवसांच्या सार्वजनिक आणि घरगुती गणेशांना आज निरोप दिला जाईल. यासाठी मुंबईसह राज्यभरातील प्रशासन सज्ज झालं आहे. मुंबईत मानाचा लालबागचा राजा, गणेश गल्लीचा मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, त्याचबरोबर गिरगाव इथल्या गणपतींच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. गिरगाव चौपाटीला या गणेशाचं विसर्जन होईल. त्यानिमित्त दिवसभर आज मुंबईत रस्त्यावर भाविकांची गर्दी राहील. गणेश विसर्जनासाठी मुंबई पोलीस प्रशासनही सज्ज झालं आहे. मुंबईत विविध समुद्रकिनाऱ्यांवर निरीक्षण मनोरे, स्वच्छतागृह इत्यादी सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. मुंबईत गणेश विसर्जनासाठी 23,400 पोलीस आणि 2,900 पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. यात 40 सह आयुक्त आणि 50 सहाय्यक पोलीस आयुक्तांचा समावेश आहे, अशी माहिती मुंबई पोलीस कायदा आणि सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी दिली. राज्य राखीव पोलीस दल, जलद कृती दल, दंगल नियंत्रण दलही तैनात करण्यात आली आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं संवेदनशील असलेल्या ठिकाणी विशेष पोलीस दलाची नियुक्ती केली जाणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकींवर CCTV कॅमेरे आणि ड्रोनद्वारे निगराणी ठेवण्यात येणार आहे.